नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जात आहेत का? तुम्हाला तर आता माझ्या पाठीमागे किचन बिचन काही दिसत नसन. मी आज रेसिपी पण बनवणार नाहीये. मी आज शेतात आलेली आहे फेरफटका मारायला. चला आता मग तुम्हाला आहे ना काहीतरी फायद्याची गोष्ट सांगते. माझ्या मागं बघा शेती आहे. आता शेतीविषयीच आपण बोलणार आहे इथं. माझ्यासारखे तुमच्यासारखे खूप लोक शेतीत हातभात आहेत. मरणा मातीचे कष्ट करतो आपण आणि आपला देश पण कृषी प्रधान आहे. आपल्या शेतीमध्ये आपण वेगळे वेगळे पिकं काढितो, धान्य, कडधान्य, भाजी पाला आणि त्याच्यातून महत्त्वाचं पीक म्हणजे आहे ना बाळांनो कपाशी. तुम्हाला माहिती आहे का बाळांनो, सगळ्यात कपाशी कुठं जादा पिकती? आपल्या भारत देशात पिकती. एवढं कष्ट करून राबून आपण कपाशीचं पीक काढून आपल्या भारतातल्या शेतकऱ्यांना काही बाजारभाव भेटत नाही. तर म्हणूनच मी आज व्हिडिओ बनवत आहे आणि याच्यामध्ये ना तुम्हाला कस्तुरी कॉटनबद्दल माहिती सांगणार आहे. तुम्ही म्हणता आणि कस्तुरी कॉटन म्हणजे काय, तर हे आपल्या भारत सरकारचा उपक्रम आहे. याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होईल चला सांगते. हे एक असा ब्रँड आहे ना, तुमच्या कापसाला आहे ना जगभरात ओळख करून देईन आणि सोबत आहे ना भाव पण चांगला मिळवून देईन. तुमच्या शेतात पिकणारा कापूस आहे ना तुम्ही युरोपला अमेरिकेला पाठवू शकतात. त्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत ना कस्तुरी कॉटन कड आहेत ते तुम्हाला पुरवू शकतात. तुम्ही म्हणता याची आम्हाला गरज काय, तर असं असतं, तुमचा कापूस जर ट्रेस करू शकले ना तर चांगल्या क्वालिटीचा निघाला ना कापूस तर तुम्हाला जास्त पैसे भेटतील. आता तुमच्या मनात असा प्रश्न पडला असेल का आपल्या कापसाला लय भाव मिळायसाठी आपल्या कापसाची क्वालिटी कशी पाहिजे. तुमच्या कापसाच्या धाग्याची लांबी 29 मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा 30 मिलीमीटरपेक्षा जास्त हवी. तुम्ही आहे ना लागवडीच्या वेळेस योग्य बेणं वापरलं ना आणि चांगलं ध्यान दिलं ना तर सोपंही करणं. एवढंच नाही बाळांनो, तुम्हाला ते कापूस येचणं, साठवणं आणि मंडईपर्यंत पाठवणं एवढी काळजी घ्यावा लागेल तुम्हाला आणि मग जादा भाव येईन तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं आहे ना कापसात निर्माण होणारा कचरा 2% कमी पाहिजे. सगळं झाल्यानंतर आहे ना तुमच्या कापसाची चाचणी बी होईल आणि तुम्हाला प्रमाणपत्र पण भेटन. तुमच्या कापसाला आहे ना कस्तुरी कॉटन ब्रँडचं नाव भेटन. अशा प्रकारे आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना मदत होणार आहे. जरी तुम्ही शेतकरी नसाल ना तरी याच्यात सहभागी होऊ शकतात. ते कसं तुम्ही काय करू शकता, तुमची आवडती कपड्याची कंपनी आहे ना त्याला कस्तुरी कॉटन वापरायला सांगू शकतात. मग याच्यात आपण सगळे सहभागी होऊया आणि आपल्या भारत देशाला कस्तुरी कॉटनच्या नावाने जगभरात ओळख निर्माण करून देऊया. तुम्हाला आणखीन माहिती पाहिजे असली ना तर खालच्या वेबसाईटवर जाऊन पहा. चला बाळांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.